आज सकाळी कसबा पावड्यात मतदानाचा हक्क काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी बजावला मतदान हा केवळ हक्क नाही तर देशातील संविधानाप्रती प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आपणही घराबाहेर पडून मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सामील व्हा असे आवाहन काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी केलं आहे विशेष करून महाराष्ट्रामध्ये प्रचंड उत्साहात मतदान होतंय अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत या सरकारला घरी बसवायचं आणि नवं विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आणायचा हा निर्धार महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे मराठा समाजावर आंदोलन केलेलं आंदोलनावर झालेला लाठीमार आणि अनेक विषय आहेत या राज्यातले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा झालेला अवमान असेल बदलापूरची घटना असेल वाढलेली महागाई असेल ह्या सगळ्या गोष्टी नजरेत ठेवून निश्चितपणे महाराष्ट्रातली तेरा कोटी जनता महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल अशी आम्हाला खात्री आहे कोल्हापूरमध्ये पण चंदगडपासून शिरोळपर्यंत सकाळपर्यंत अत्यंत उत्साहात मतदान सुरू आहे काही ठिकाणी तांत्रिक ई व्ही एममध्ये अडचणी येत आहेत परंतु तत्परतेनं प्रशासनही तत्परतेनं त्यामध्ये सुधारणा करताना त्या ठिकाणी दिसतं आहे काही किरकोळ तक्रारी येतात परंतु ताबडतोब त्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका प्रशासनानं घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्यातली जनता हे महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल पैसे वाटल्याचं नाही हे सरकार खोकेवालं सरकार आहे हे महाराष्ट्राला माहित आहे पैशाच्या ताकदीवर मत घेण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय हे आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माहीत आहे परंतु हे पैसे देऊन उद्याची महागाई अंगावर घ्यायची का उद्याची बेरोजगारी अंगावर घ्यायची का हा जनतेनं निर्णय घेतलेला आहे की हे करणार नाही आणि सुद्ध नाही जनता हे सगळं उघड्या डोळ्यानं बघते महाराष्ट्राची ज्या पद्धतीनं इमेज आज देशपातळीवर चालली आहे ती मान झुकवणारी या ठिकाणी मान खाली घालणारी आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून महाविकास आघाडीलाच लोक मतदान करतील अशी आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीनं प्रचाराचे मुद्दे होते आरोप प्रत्यारोप झाले धर्म त्याबरोबर गॅरंटी सगळे मुद्दे आले काय मुद्दे तुम्हाला नाही मी म्हणलं सातत्यानं आम्ही सांगतोय महाराष्ट्रातलं मध्यम वर्गीय महागाईनं ना पिचलेला बेरोजगारी वाढलेली आहे एम पी एस सीचे चे नव्हते एवढे आंदोलन या महायुतीच्या काळात झालेले आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो महाराष्ट्र धर्म वाचवला पाहिजे या भूमिकेतून आदरणीय राहुलजी असतील आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक विश्वासाचं सरकार देतो आहे अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे आमदारच पळून जायला लागले पक्ष फुटायला लागले विश्वास ठेवायचा कोणावर असं सामान्य जनतेला वाटतंय आणि म्हणून विश्वासाचं सरकार आम्ही देणार आहे आणि हाच नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये आता गेलेला आहे गेल्या दोन दिवसापासून गाड्यांची तोडफोड होते सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्या ॲडिओ क्लिप आहेत त्या बाहेर काढल्या जातात नेमकं काय वाटतं मला वाटतंय हे एक षडयंत्राचा भाग आहे कारण की काल जी घटना विरारमध्ये घडली त्याचा उतारा म्हणून ताबडतोब काहीतरी काढायचं आणि मग ती बातमी किल करायचा प्रयत्न करायचा आहे परंतु सत्य लोकांना माहीत आहे आणि म्हणून सुप्रियाताईंनी त्याचा खुलासा केलेला आहे नाना पटोलीनी त्याचा खुलासा केलेला आहे हे षडयंत्र आहे आणि हे फक्त निवडणुकीचे केलेलं केलेला के स्टंट आहे महाराष्ट्रातली जनता असल्या चुकीच्या गोष्टींना भुलणार नाही जे टी व्हीवर बघितलेलं आहे विरारमधलं ते सत्य लोकांच्या समोर आहे कोल्हापूर जिल्ह्यात काय परिस्थिती दिसते मी म्हटलं जसं कोल्हापूर जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीला प्रचंड मॅन्डेट त्या ठिकाणी कारण की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये टक्केवारीचे प्रतिनिधी या कोल्हापूरमध्ये टक्केवारीच्या माध्यमातून या कोल्हापूरला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही कोल्हापूरच्या विकासाचं विजन घेऊन पुढं जात आहोत कोल्हापूर जिल्ह्याला पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा आहे आर्थिकदृष्ट्या संपन्न जिल्हा करणे रोजगार इथं देणे शेतकऱ्यांना न्याय देणे ह्या आमच्या भूमिका आहेत आणि म्हणून कोल्हापुरात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार शंभर टक्के निवडून पंचवीस नोव्हेंबरला नाही हे ज्यावेळी तारखा जाहीर झाल्या त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की दोन दिवस सरकार स्थापनेसाठी याचा अर्थ राज्यपाल राजवट आणायची आणि मग खेळ करत बसायचा परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला माझी विनंती आहे हा खेळ होऊ द्यायचा नसेल तर महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी आमदार या राज्यामध्ये आले पाहिजे जेणेकरून पर्यायच राहणार नाही स्थिर सरकार हे आजच्या काळात महाराष्ट्राच्या प्रगतीची प्रगतीसाठी काय पाहिजे तर स्थिर सरकार पाहिजे हे असलं चुकीचं सरकार फोडाफोडीचं सरकार नको आणि म्हणून राज्यपाल सव्वीस तारखेनंतर आम्हाला तशी वेळ येणार नाही कारण की मॅक्झिमम जागा आमच्या येथील आणि राज्यपालांना आम्हालाच बोलावं लागेल आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरज काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद असल चवीचा